नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने तरुणांना विदेशात उज्ज्वल भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. जर्मनीच्या बाडेन वुटेनबर्ग राज्याशी करार करून राज्य सरकारने मराठी तरुणांना या राज्यात रोजगार उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. तर आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की महाराष्ट्रातील तरुणांसाठी जर्मनीमध्ये नोकर भरती करण्याचा नेमका शासनाचा उद्देश काय आहे? युरोपियन युनियनमधील बहुतांशी देश औद्योगिकदृष्ट्या संपन्न आहेत. तथापि मागील काही वर्षापासून या देशांना कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. महाराष्ट्रात राज्यात विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. या मनुष्यबळासाठी एकतर तुलनेने रोजगाराच्या संधी कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. शिवाय जे काही रोजगार उपलब्ध आहेत त्यातून समाधानकारक अर्थार्जन होत नसल्याचे दिसून आले आहे. राज्यात उपलब्ध असलेल्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा युरोपियन युनियनमधील देशांना करता यावा व त्यायोगे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येऊन त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत व्हावी आणि दोन्ही देशामधील संबंध सुदृढ होतील व अनेक सशक्त सामाजिक व आर्थिक बदलांची सुरुवात जागतिक स्तरावर होऊन मोठ्या प्रमाणात परकीय चलन व तंत्रज्ञान प्राप्त होईल, हा शासनाचा दृष्टिकोन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर्मनीमध्ये महाराष्ट्रातील तरुणांसाठी नेमक्या कोणत्या क्षेत्रामध्ये संधी असणार आहेत. त्यामध्ये आहे professions in health care. Health केअरमधील या पोस्ट असणार आहेत. त्यामध्ये आहे nurse, medical assistant, lab assistant, radiology assistant, dental assistant, care giver to sick and senior citizens, physiotherapist, documentation and coding किंवा थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेशन आणि अकाउंटिंग अँड ॲडमिनिस्ट्रेशन. तर अशा प्रकारे हेल्थ केअरमधील ह्या पोस्ट असणार आहेत. त्यानंतर आहे प्रोफेशन्स इन हॉस्पिटॅलिटी. हॉस्पिटॅलिटीमधील पोस्ट आहे सर्वर्स किंवा waiters, receptionist, cooks, hotel managers, accountants, housekeepers किंवा क्लीनर्स. तर अशा प्रकारे हॉस्पिटॅलिटीमधील या पोस्ट असणार आहे. त्यानंतर आहे प्रोफेशन्स क्राफ्ट्समॅन. त्यामध्ये आहे electrician, electrician specialized in renewable energies, heating technicians, painters, carpenters, brick and tile layers, mason, plumbers, mechanics for vehicle repairs. अशा प्रकारे ही क्राफ्ट्समॅनची पदे असणार आहे. त्यानंतर आहे मिससेलेनियस. यामध्ये आहे ड्रायव्हर, बस, ट्रॅम, ट्रे ट्रेन किंवा ट्रक यासाठी driver, security, delivery, packers and movers, support at airport and cleaner cleaners, baggage handlers, housekeeping, sales assistant, warehouse assistant. तर अशा प्रकारची ही पदे असणार आहे. जे उमेदवार या पदांसाठी निवडले जाणार आहेत, अशा निवडलेल्या उमेदवारांना जर्मन भाषेचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणानंतर त्यांना आपल्या निवडलेल्या क्षेत्रानुसार जर्मन भाषेचे मान्यताप्राप्त प्रमाणपत्र मिळवणे आवश्यक असेल.
याशिवाय त्यांना संबंधित व्यवसायाचे व्यावहारिक प्रशिक्षणही दिले जाईल. ही संपूर्ण प्रक्रिया राज्य सरकारद्वारे समर्थित आहे आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यात प्रशिक्षण केंद्रसुद्धा उभारली जाणार आहेत. तर ज्या तरुण तरुणींना असं वाटतं की आपणही विदेशात जाऊन जॉब करावा, त्यांच्यासाठी ही नक्कीच सुवर्णसंधी असणार आहे. तर ज्यांना या जर्मनीमधील पदांसाठी अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हीही या पदासाठी अप्लाय करू शकता. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.